महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. पंचवीस वर्षांपासून बासनात गुंडाळलेली सांगोला उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित, आमदार शहाजीबापू पाटील. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत एखतपूर शिवणे गावांचा समावेश, ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ. वंचित बारा गावांसाठी वरदायिनी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यात पंपगृहाचं बांधकाम, ऊर्ध्वगामी नलिका बांधकाम, वितरण कुंड, मुख्य गुरुत्वीय नलिका, बंदिस्त नलिका तसेच फीडर नलिकेच्या कामाची सुमारे दोनशे नव्याण्णव कोटी एकवीस लाख तेहतीस हजार रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत नव्यानं सांगोला तालुक्यातील एखतपूर आणि शिवणे या गावांचा नव्यानं समावेश करण्यात आला आहे. या योजनेतून चौदा गावांना लाभ होणार असून सिंचन प्रकल्पातून तालुक्यातील अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी आपण प्रयत्नशील असून गेल्या पंचवीस वर्षापासून बासनात गुंडाळलेली सांगोला उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करून या योजनेला नव्यानं मंजुरी मिळवून घेत बारा वंचित गावातील एकोणचाळीस हजार एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पात नव्यानं समावेश झालेल्या शिवणे व एखतपूर गावात ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. यावेळी माजी आमदार दीपक आबा पा साळुंखे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष इंगोले, सरपंच दादासाहेब घाडगे, शंकर जाधव, विजय इंगोले, महादेव शिंदे, प्रवीण नवले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पातून सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, अचकदाणी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकी शिवणे, नरळेवाडी, य मंगेवाडी, बंडर बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी व इटकी या गावांचा समावेश होता. एकही गाव सिंचनापासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून या योजनेत एखतपूर आणि शिवणे गावाचा नव्यानं समावेश केला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीला हक्काचं पाणी मिळविण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करू असल्याचं शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी आवर्जून सांगितलंय.